नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Food and Drug Administration of Maharashtra यांची मोठी ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई कार्यालय यांची जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळांमध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब आणि अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर पहिलं पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, तर यांच्या टोटल 37 जागा इथे आहेत. रिझर्वेशन वाईज जागांचं इथे विश्लेषण दिलेलं आहे. अपंगत्वासाठी काय असेल ते सुद्धा दिलेलं आहे. पुढचं पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट बचं पद आहे. यांच्या टोटल 19 वॅकन्सी इथे आहेत. त्यांचेही विश्लेषण इथे देण्यात आलेलं आहे. सो महत्त्वाच्या टिप्स इथे लक्षात घ्या. भरावयाच्या उपरोक्त संवर्ग पदांच्या सामाजिक समांतर आरक्षणात तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्येत व आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. वरील राखीव बिनराखीव पदांच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. उपरोक्त रिक्त पदांपैकी काही पदे ही शासन नियमानुसार अनाथांसाठी व दिव्यांगांसाठी आरक्षित असून सदर पदे सामाजिक आरक्षणाचा विचार न करता भरली जातील. सो सदर जाहिरात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अधिनियम 26 फेब्रुवारी 2024 संबंधित शासन निर्णय 27 फेब्रुवारी 2020 संदर्भात माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील रिट याचिका इतर अन्वये दाखल झालेल्या न्यायिक प्रकरणातील न्यायिक न्यायालयातील अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. या जाहिराती संबंधित शिफारस व नियुक्ती उक्त उल्लेखित न्यायिक प्रवर्गातील अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून करण्यात येतील. वेळापत्रक येथे लक्षात घ्या. 23 सप्टेंबरपासून ऑलरेडी फॉर्म फिलिंग चालू झालेली आहे. 22 ऑक्टोबर ही लास्ट डेट आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची 23 ऑक्टोबर ही लास्ट डेट आहे. प्रवेशपत्र तुम्हाला संकेतस्थळावरच अवेलेबल करून दिले जातील. ऑनलाईन परीक्षेची दिनांकसुद्धा संकेतस्थळावर तुम्हाला कळवली जाणार आहे.
सो उक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे अर्ज करण्याची अंतिम दिनांकास किमान वय 18 ते 38 वर्षाच्या आत असणं गरजेचं आहे. मागासवर्गीय, खेळाडू, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास असतील तर त्यांना 5 वर्षाचं शिथिल यात दिलं जाणार आहे. उच्चतम वयोमर्यादा जी असणार ती 45 वर्षापर्यंतच असणार आहे. सो एज्युकेशन, शैक्षणिक अर्हता काय आहे ती आपण लक्षात घेऊयात. विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या पदासाठी जी शैक्षणिक अर्हता आहे ती possesses a degree in pharmacy or a post graduate degree in chemistry or a biochemistry of a recognized university. तर केमिस्ट्रीमध्ये मास्टर डिग्री किंवा बी फार्मसी त्यांचं असणं गरजेचं आहे. यांना अनुभवाची आवश्यकता नाही आहे, पण असे कॅन्डिडेट जर नाही भेटले तर डिग्रीवाले कॅन्डिडेटला इथे प्रिफरन्स पण दिला जाणार आहे, पण त्यांच्याकडे 18 महिन्याचा अनुभव असणं गरजेचं आहे. 1.5 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क, सिनियर टेक्निकल असिस्टंट, तर यांचा have a second class science degree of a recognized university. मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. And hold a degree in pharmacy, औषध निर्माणशास्त्र पदवीधारक ते असणं गरजेचं आहे. सो या दोन अटी शैक्षणिक आहेत. अराखीव गटासाठी 1000 रुपये परीक्षा शुल्क आहे आणि राखीव गटासाठी 900 रुपये परीक्षा शुल्क आहे. महत्त्वाची वेबसाईट लक्षात घ्या, ww.fda.maharashtra.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला फॉर्म इथे भरता येणार आहे. पूर्ण माहिती बाकी या वेबसाईटवरच तुम्हाला दिली जाणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.